नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावरती बोलणार आहे की जिथे कोंबड्यांची संख्या कमी आणि मामा बनवणाऱ्या लोकांची संख्या जास्त झाली आहे.
हा कुठला मूड आहे तुझा? कमान यार.
प्रश्न आपला हा नाही की गावठी कोंबडी परवडते का संकरित. प्रश्न आपल्याला हा पडायला पाहिजे की आपली यामध्ये कुठेतरी फसवणूक तर होत नाही ना? कारण आपण तर भाबडे शेतकरी,
चल बस, रुलाएगा क्या?
पण प्रत्येक वेळी असल्या स्कीमला आहारी गेलंच पाहिजे का? सध्या आपल्याला गरज आहे ती म्हणजे आपण या क्षेत्रामधले महेश कोठारे बनण्याची.
एक्झॅक्टली. आता वाट पाहण्यात काहीच अर्थ नाही. तुम्ही ताबडतोब निघा.
गुड आयडिया सर, मी लगेच निघतो.
Go ahead.
कोणीतरी येतो आणि सांगतो की कडकनाथ कोंबडी सांभाळा आणि लाखोंची कमाई करा, आणि जोपर्यंत आपण कडकनाथ कोंबडीच्या चिकनची पार्टी करेपर्यंत हे आपल्याला सहाशे कोटीचा चुना लावून जातात. कोणीतरी येतं सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली, औषधी वनस्पतीच्या नावाखाली आपल्याला मोठमोठी स्वप्न दाखवतात आणि शेवटी आपल्या पदरामध्ये काय असतं ते म्हणजे मोठं असं नुकसान. या सर्व गोष्टीमध्ये एक गोष्ट कॉमन आहे आणि ती म्हणजे भरमसाठ रिटर्न देण्याचं मोठं गाजर.
पुंगी करायची आणि तोंडाने आवाज काढायचा सर.
हे गुरुजी लोक, हे मामा लोक आपल्याला शॉर्टकटमध्ये आपण श्रीमंत कसं होणार याची स्वप्न दाखवतात. त्यांच्या मते त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्यामध्ये मेहनत खूपच कमी आणि नफा इतका की आपण आयुष्यभर बसून खाईल. आणि आज आपण अशाच एका कॉमेडी शो बद्दल बोलणार आहे की जी सध्या मार्केटमध्ये गावठी कुक्कुटपालन या नावानं सुरू आहे. हे जे लोक आहेत तर ते खरोखरच आपल्याला व्यवसाय करायला शिकवतात का? नाही, तर व्यवसायानंतर मिळणारे जे बँक बॅलन्स, गाडी, बंगला ह्या सर्वांचा ट्रेलर दाखवतात आणि म्हणतात जर तुम्हाला माझ्यासारखं ऐशोआराममध्ये जगायचं असेल तर मी सांगतो तोच व्यवसाय करा.
इक्कीस दिन बाद पैसा डबल, उसके और इक्कीस दिन बाद पैसा चार गुना, उसके और इक्कीस दिन बाद पैसा उसके
आठ गुना, सोलह गुना, बत्तीस गुना.
पण विचार करा, त्यांच्याकडे खरोखरच कोंबड्या आहेत का आपल्यासारखे मासे पकडण्याचं जाळं?
मला हे शब्द आहेत ना, घुसले रे, रुतले. मी खरंच सांगतो मँडी.
ते म्हणतात की व्यवसायाला सुरुवात करा पण पिल्ली फक्त माझ्याकडून घ्या, कारण माझ्याकडेच आहेत ओरिजिनल व्ही आय पी पिल्ल. त्यांच्या पिल्लांची किंमत सुद्धा बाजार रेटपेक्षा खूपच अधिक असते आणि आपल्याला असं वाटतं की आपण पिल्ल नाही तर कुठल्या तरी सोन्याच्या दुकानात जाऊन सोनं खरेदी करतोय. खरं तर त्यांची जी मुख्य कमाई असते तर ती अशा पिल्लांच्या विक्रीतूनच होते आणि यालाच म्हणतात मार्केट उचलायचं आणि लुटायचं.
ट्रॉमा तसाच चेहऱ्यावर ठेवायचा वगैरे वॉज व्हेरी डिफिकल्ट, पण कडक केलंस तू, कडक.
कोंबडी पालन जर शिकायचं असेल तर आपल्याला वर्षभर सुद्धा कमी पडतं, पण हे मामा लोक आपल्याला दोन ते तीन दिवसामध्ये कुक्कुटपालनाचं मास्टर कसं बनाईल याचे धडे देतात. हे धडे कसले? मोटिवेशनची हवा भरतात.
कोण? तो तो ओंकार राऊत. किटकिट किटकिट.
आपल्याला जे प्रशिक्षण दिलं जातं तर ते दोन मुख्य कारणासाठी दिलं जातं. त्यातलं पहिलं कारण म्हणजे ज्यादा पैसे काढणे. पिल्लांच्या खरेदीबरोबरच प्रशिक्षणाच्या नावाखाली एक्स्ट्रा पैसे घेतात आणि ह्या प्रशिक्षणामध्ये नेमकं घडतं काय तर कॉमन सेन्सवरती एखादं लेक्चर असतं, सोबतच एखाद्या कॉमेडी शोची एखादी स्क्रिप्ट सुद्धा असते त्यामध्ये.
चुंबन घेऊ कपाळाचं तुझ्या.
चालेल दादा.
आणि जर नॉलेज दिलंच तर ते आपल्याला इंटरनेटवरती म्हणजे युट्यूब, फेसबुक, इन्स्टावरती अगदी फ्रीमध्ये अवेलेबल असतं. आणि याचं दुसरं कारण म्हणजे काय, तर विश्वासाचा गैरवापर.
राजू पे भरोसा है रे, ये ले मेरा दस लाख तेरे को दे देता हूँ.
आपल्याला ते असे भासवतात की हेच या क्षेत्रातले गुरु आहेत आणि यांनीच या पोल्ट्री फार्मिंगला जन्म दिलाय, असा ते आपल्या मनामध्ये पोकळ विश्वास निर्माण करतात आणि ह्या विश्वासाच्या नावाखालीच आपल्याला ते जाळ्यामध्ये ओढतात. आणि लोकांना सुद्धा असे भासवतात की तुमच्या व्यवसायाची काळजी फक्त मलाच आहे, तुमच्या कोंबड्यांची काळजी सुद्धा मलाच आहे आणि तुम्हाला जर मोठं कोण करणार असेल तर तो फक्त मीच आहे.
लगता है हम लोग जरूर करोड़पति बनेगा. ये राजू, ये
दलालगिरीचा पर्दाफाश. आपल्याला ते सांगतात की तुम्ही कोंबडी मोठी करा, त्यांच्यापासून अंडी घ्या, तुमच्या जवळची कोंबडी असतील, अंडी असतील तर ते आम्ही विकत घेऊ. खरं तर ती आपल्याकडून कमी किमतीला विकत घेतात आणि ती अंडी आणि कोंबडी जास्त किमतीला दुसऱ्याला विकतात. म्हणजे त्यांचा दलालीचा धंदा आहे आणि दलाली करणारच, कारण त्यांना सुद्धा माहिती आहे की गावठी कोंबडी मोठी करायला त्यांना वेळही जास्त जातो आणि पैसाही खर्च जास्त होतो. त्यामुळे जर आपण दलाली केली तरच आपण नफ्यामध्ये राहू, कारण दलाली केली तरच त्यांना परवडेल. कारण संगोपन करून कोंबडी विकायची म्हटलं तर त्यामध्ये जो मिळणारा मार्जिन आहे, जो मिळणारा नफा आहे तर तो खूपच कमी आहे.
चल चल, हस हस.
का?
आणखीन एक गोष्ट म्हणजे यामध्ये नवीन व्यावसायिक सुद्धा उतरत आहेत आणि त्यांच्या त्यांना सुद्धा हा माल विक्री करून त्यामध्ये सुद्धा आपण भरमसाठ नफा कमवू शकतो, असा त्यांचा दलालीचा व्यवसाय आहे. मी सांगितलेल्या ह्या सर्व गोष्टी आहेत तर त्या बऱ्याच लोकांना पटणार सुद्धा नाहीत आणि कमेंटमध्ये अशी लोक येऊन अक्षरशः काय काय बोलतील त्याचा नेम नाही. पण असो, समाजात अशी लोक आंधळी असतात. अशा लोकांना आमचे नाना म्हणायचे की आंधळे दळते आणि कुत्रं पीठ खाते. एक वेळी ते कुत्रं सर्व पीठ खाऊन फस्त होणार आणि आंधळ्यांना बोंबा मारण्याशिवाय काही पर्याय शिल्लक राहणार नाही.
मस्त जोक मारा रे, ये हस रे हलकट हस. <laughs>
थोडक्यात सांगायचं झालं तर अवाजवी किंमत, खोटे आश्वासन, मोठी स्वप्न आणि प्रशिक्षण शुल्क हे सर्व एकाच कॉमेडी शोचे भाग आहेत. यातून हे स्पष्ट होते की खऱ्या व्यवसायापेक्षा लोकांना टोपी घालण्याचा एक सुनियोजित प्लॅन आहे. मित्रांनो, कोणताही व्यवसाय सुरू करण्यापूर्वी त्याची स्वतःहून माहिती घ्या, बाजारात अभ्यास करा आणि कोणत्याही व्यक्तीच्या चमकदार जीवनावर विश्वास अजिबात ठेवू नका, त्याच्या कामाकडे लक्ष द्या. जो कोणी केवळ फायद्याबद्दल बोलतो पण व्यवसायातील जोखीम सांगत नाही त्याच्यावर तर अजिबात विश्वास ठेवू नका.
मित्रांनो, जर तुम्हाला कुक्कुटपालन हा व्यवसाय प्रामाणिकपणे करायचा असेल, ह्यातून जेन्युइनली पैसा कमवायचा असेल तर नक्कीच मी बनवलेल्या ह्या दोन मार्गदर्शिका फक्त तुमच्यासाठी आहेत. कारण ह्या मार्गदर्शिका तुम्हाला कुक्कुटपालन व्यवसायामध्ये मास्टर बनवतील, की ज्यामध्ये कुक्कुटपालनाच्या म्हणजे पिल्लांच्या खरेदीपासून त्यांच्या विक्रीपर्यंत पूर्णपणे मार्गदर्शन, त्यांचं लसीकरण असेल, ओव्हरऑल सर्व माहिती त्यामध्ये दिलेली आहे. तसेच कोंबड्यांची आरोग्याची काळजी कशी घ्यायची, त्यांना कोणता आजार झाल्यानंतर कोणते औषध द्यायचं, ह्या सर्व गोष्टी आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. त्यामध्ये असलेली माहिती अशीच कुठून उचलून आणून त्यामध्ये टाकलेली असं नाही. माझ्या अनुभवातून आलेली आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या अनुभवातून आलेली माहिती, अगदी जेन्युइन माहिती.
आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. आणि या गोष्टीला प्रमाणित करतं ते म्हणजे एका महिन्यामध्ये त्याचा आउट ऑफ म्हणजे पाचशेच्या वरती सेल झालेला आहे. आणि हेच प्रमाणित करतं की आपण त्यामध्ये दिलेली माहिती ही किती कामाची आणि जेन्युइन आहे. जर तुम्हाला याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता किंवा खाली दिलेल्या बटनावरती क्लिक करून आपल्या वेबसाईटला भेट देऊ शकता.